सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. लाजवंती, लाजाळू, स्काय प्लॅन्ट्स, लाजक अशा नावाने ओळखलं जाणारं लाजाळू वनस्पती आहे. याला या ठिकाणी हे पिवळे हलके लाल प्रकारचे फुलं लागले आहेत व हे फुलं परिपक्व होऊन त्यामध्ये बीज छोट्या छोट्या आकाराचे बीज तयार होतील. लाजाळू हा वनस्पती ही आपल्या पानाच्या बचावात्मक पानं स्पर्श होता मिटून घेत असते व या ठिकाणी हलक्या जमिनीत निघून येणारी वनस्पती असून सहजतेने निघते व कमी पाण्यात वाढत असते. या वनस्पतीला विविध प्रकारचे कोणतेही खात आवश्यक नसून त्याला सहजतेने वाढवता येते. लाजाळू ही वाळल्यानंतर त्याची चेतना या ठिकाणी स्पर्श चेतना खतम होत असते. अशा प्रकारची वनस्पती ही हिवाळ्यात फुलं आणि फळं या ठिकाणी लागत असतात. लाईक.